नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज मंगळवार 24 सप्टेंबर, संध्याकाळच्या 6:30 वाजलेले आहेत. आताची ही विशेष उजनी धरणाची अपडेट द्यायचं कारण म्हणजे आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आज संध्याकाळी 5 वाजल्यापासून उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये 5000 क्युसेक पाण्याच्या विसर्गाला सुरुवात झालेली आहे. दर्शको, पाठीमागील काही दिवसांपासून उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सोडण्यात येणारं पाणी हे कमी पावसाच्या कारणामुळं थांबवले होतं. परंतु पाठीमागल्या 3-4 दिवसांपासून परतीच्या पावसाला सुरुवात झाल्यामुळे दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्येही वाढ झालेली आहे. सकाळी साधारण 4000 क्युसेकपेक्षा जास्त असणारी दौंड येथून उजनी धरणामधील पाण्याची आवक ही 2000 क्युसेकने वाढून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार ती 6885 क्युसेक एवढी झालेली आहे. त्याचबरोबर उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा हा 121.68 TMC एवढा झालेला असून त्यापैकी 58.02 TMC पाणी हे उपयुक्त पाणीसाठा आहे. तर उजनी धरणाची पाण्याची पातळी ही 108.31 TMC एवढी झालेली आहे. दर्शको, उजनी धरणामधून सीना माढा डाव्या कालव्यामध्ये 105 क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडण्यात येतं आहे. तर दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्येही 80 क्युसेकचा विसर्ग होतोय. उजनी धरणामधून बोगद्यामध्ये 40 क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडण्यात येत असून उजनी धरणामधून मुख्य कॅनलमध्येही 1800 क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. त्याचबरोबर सकाळी दिलेल्या माहितीनुसार उजनी धरणामधून ऊर्जा निर्मितीसाठीही 1600 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरुवात झालेला आहे. त्याचबरोबर भीमा नदीमध्ये सोडण्यात येणारं 5000 क्युसेकचं पाणी असं एकूण उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये 6600 क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. जर पुणे जिल्हा व घाटमाथ्यावर पडत असलेल्या पावसाचा जोर असाच कायम राहिला तर दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्या विसर्गामधील पाण्याच्या कमी जास्ततेनुसार उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सोडण्यात येणारं जे काही पाणी आहे त्याच्यामध्ये फरक करण्यात येईल. दर्शको, आम्ही उजनी धरणाविषयीच्या तसेच पावसाच्या महत्त्वाच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाविषयीच्या अपडेट पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहायचं आहे Maharashtra Maza News.